म्हणजे एक वैशिष्ट्य की मुंबईत कुठे का दिसणार नाही की एकशे दोन वर्षीय पूजा ही मराठी कुटुंब या गणरायाची करते. गणपतीच्या दर्शनाला नक्की या, तुम्हाला नक्कीच पावल्याशिवाय राहणार ना, हा माझा शब्द आहे.
या गणपतीचा मुकुट पाहिलात तर तुम्हाला सोन्याचा दिसेल. हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते आमच्या मंडळाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी बसवलेला आहे. त्यानंतर या सोंडेवरचा दागिना हा पण सोन्याचा आहे. महाराष्ट्रातले काही ठराविक गणपतीमध्ये या मंडळाचं स्थान आहे, कारण आमचं हे एकशे दोनवे वर्ष आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवापासून आमचं हे मंडळाचं एकशे दोनवे वर्ष.
की एकशे दोन वर्ष आम्ही साजरा करत असताना अंतःकरणापासून आनंद होतो आणि ह्याही पुढे आमच्याकडनं अशीच सेवा करत राहू ही त्या श्रीचरणी प्रार्थना करतो. हा गणपती उत्सवाबद्दल महत्वाचं सांगायचं म्हणजे ही मोठी मूर्ती आमची आठ फुटाची, ही पूजेची मूर्ती आहे. आमची छोटी मूर्ती वगैरे नसते, त्यामुळे याच्या फार जपणूक करावी लागते प्रत्येक गोष्टीला वगैरे.
एकच मूर्ती.
नवसाला पावणार आहे त्याबद्दल प्रश्नच नाही, वरीतल्या सर्वांनाच माहिती आहे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरई नाक्यावरती वरळीचा महाराजा या मंडळाच्या भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि ganeshutsav आपल्या या गिरण गावात फार मोठ्या प्रमाणात साजरे केले जात असतात. येथील स्थानिक लोक, सामाजिक कार्यकर्ते आणि भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होत असतात. अशाच मंडळांचा इतिहास आपण घेणार आहोत जाणून. काय सांगता साहेब, या पूर्ण मंडळाची, या वरळीच्या महाराजाबद्दल पूर्ण माहिती सांगा. नाव सांगा आपलं.
मी सर्वोत्तम उर्फ बाळा राऊत, मी या मंडळाचा उपाध्यक्ष. श्री गणेशस्वामी मंडळ एकोणीसशे तेवीस साली स्थापन झाले आणि आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. म्हणजे वीस पंचवीस वर्ष पारतंत्र्यामध्ये आमच्या पूर्वजांनी हा ganeshutsav सुरू केला. म्हणजे त्यावेळी त्यांना होणारा त्रास, यातना या योगायोगाने आल्याच. परंतु हा ganpati उत्सवाबद्दल महत्वाचं सांगायचं म्हणजे ही मोठी मूर्ती आमची आठ फुटाची, ही पूजेची मूर्ती आहे. आमची छोटी मूर्ती वगैरे नसते, त्यामुळे याच्या फार जपणूक करावी लागते प्रत्येक गोष्टीला वगैरे.
एकच मूर्ती.
नवसाला पावणार आहे त्याबद्दल प्रश्नच नाही, वरीतल्या सर्वांनाच माहिती आहे. पण त्याबरोबर ह्या मंडळाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक जी त्यावेळेपासून म्हणजे आमच्या पूर्वजांनी केलेले ते संस्कार आमच्यावर ते अजूनही आम्ही तसेच जतन केलेले. म्हणजे काही रक्तदान शिबिर असेल, नेत्रदान शिबिर असेल आणि काही कार्यक्रम असतील, उपक्रम, ते भरपूर प्रमाणात या मंडळाने केलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जी ही माझी पिढी आहे, म्हणजे माझे आजोबा ज्यावेळेला स्थापन झालं त्यावेळेला आजोबा होते, वडील, मी, आता माझी मुलगी आहे. म्हणजे चार पिढ्यांचा इतिहास आता ह्या मंडळात आहे. म्हणजे सगळ्यांचे पिढ्या इथे काम करत आलेले आणि एकशे दोन वर्ष आज आनंद वाटतो सांगताना की एकशे दोन वर्ष आम्ही साजरा करत असताना अंतःकरणापासून आनंद होतो आणि याही पुढे आमच्याकडनं अशीच सेवा करत राहू ही त्या श्रीचरणी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम South Mumbai News चॅनलचं आमच्या मंडळात आल्याबद्दल वरळीच्या महाराजाकडनं तुमचं हार्दिक स्वागत. अं, माझं नाव राजन परब, मी या मंडळाचा माजी उपकार्याध्यक्ष. आमच्या मंडळाचं हे एकशे दोनवे वर्ष. आता तुम्हाला थोडाफार इतिहास सांगितलेलाच आहे आमच्या कार्याध्यक्षांनी. आमच्या चार पिढ्यांनी हा ganpati बघितलेला आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हा ganpati संपूर्ण पूजेला त्याची केली जाते आणि ही संपूर्ण ganpati हा उभा असतो. या गणपतीचा मुकुट पाहिला तर तुम्हाला सोन्याचा दिसेल. हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते आमच्या मंडळाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी बसवलेला आहे. त्यानंतर या सोंडेवरचा दागिना हा पण सोन्याचा आहे. महाराष्ट्रातले काही ठराविक गणपतीमध्ये या मंडळाचं स्थान आहे, कारण आमचं हे एकशे दोनवे वर्ष आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवापासून आमचं हे मंडळाचं एकशे दोनवे वर्ष. आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही शंभराव्या वर्षी एक संकल्पना राबवली होती की गणपतीच्या समोर एक विद्यार्थी एक पेन्सिल एक वही. आम्हाला भक्तांनी भरपूर प्रतिसाद दिला. या आलेल्या संपूर्ण वह्या पेन्सिल या आम्ही विविध ठिकाणी गरीब लोकांना मुलांना वाटण्यात आल्या होत्या. हा शंभराव्या वर्षी मंडळाने मोठा उपक्रम साजरा केला होता. तसेच या गणपतीचं गणरायाचं धोतर पण आमच्यातर्फे दररोज चेंज केलं जातं. या गणरायाला अभिषेक केले जातात आणि विविध सामाजिक बांधिलकी जपून हा आम्ही ganeshutsav साजरा करीत आहोत. भक्तांच्या हाकेला धावणार आणि नवसाला पावणार आहे ह्या महाराजाची ख्याती आहे. असंख्य पॉलिटिकल लोक, असंख्य धार्मिक लोक या गणरायाला दरवर्षी भेट देतात. हा ganeshutsav आम्ही अकरा दिवस इथे मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा ganpati एका मंदिरात बसलेला आहे. जे वरीतलं प्रसिद्ध मंदिर आहे सत्यनारायण मंदिर, त्या मंदिराच्या गाभाऱ्यात या देवाचं स्थान आहे. आणि भक्तिभावानी आणि ह्या गणरायाची आरती पूजा आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेले मराठे गुरुजी त्यांच्या हस्ते होते. आमच्याकडे आरती ही फक्त भटांच्याच हस्ते केली जाते, कोणाच्याही हस्ते आरती होत नाही. त्या गणरायाची पूजा भटजी ही दोन वेळा आरती केली जाते. हे या गणरायाचं वैशिष्ट्य आहे. लाखो भाविक येत असतात. वरळीचा महाराजा हा सर्वांना पावतो. आपण पण सर्वांनी एक वेळा येऊन आमच्या महाराजाचं दर्शन करावं. भक्तिभावाने मागितल्यावर महाराजा सगळ्यांना सर्व काही देतो.
एकशे दोन वर्षे हा गणपतीला झाली. त्याबरोबर जे पुरोहित आहे या गणरायाची पूजा करणारे मराठे कुटुंबीय, त्यांचे आजोबा करायचे, त्याच्यानंतर त्यांचे वडील करतात, आता त्यांची मुलं करतात. चौथी पिढी त्यांची सुरू झाली.
म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की मुंबईत कुठे का दिसणार नाही की एकशे दोन वर्षीय पूजा ही मराठी कुटुंबीय गणरायाची करते. हे फार मोठं महत्वाचं आहे. आणि सर्वांना तीच विनंती करतो, जसं माझा मित्र राजन परब बोलले की गणपतीच्या दर्शनाला नक्की या, तुम्हाला नक्कीच पावल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे.
वरळीच्या महाराजाचे हे कार्यकर्ते आणि भाविक होते. या ठिकाणी आप- महाराजाची महती सांगताना त्यांनी अ- अतिशय भावूक होऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या महाराजाबद्दलची महती सांगितलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबई.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.